नमस्कार, मी Rahul Kulkarni. छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते किंवा शिवाजी महाराजांच्या बरोबर Muslim समुदायातली मंडळी किती होती ह्याबद्दलचं विवेचन महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे, कारण तो जो Khalid ka Shivaji नावाचा चित्रपट येतोय. आता प्रश्न काय की थोडीशी इतिहासाची जर उजळणी आपण केली तर पुण्यात म्हणजे जेव्हा आदिलशाहीकडं शहाजीराजे असताना, बरोबर ना, शिवाजी महाराज जेव्हा इकडे आले तेव्हा त्यांच्याबरोबर शहाजीराजेंनी जे अंगरक्षक पाठवले होते त्याच्यामध्ये काही Muslim मंडळी जरूर होती. हे महाराज तेव्हा बारा तेरा वर्षाचे होते, हे तेव्हा पंचवीस तीस वर्षाची मंडळी होती. नंतर ही मंडळी ही महाराजांनी त्यांचं वय झाल्यानंतर त्यांना परत पाठवलं आणि त्यांच्या पुढच्या पिढीतले काही लोक महाराजांच्या बरोबर होते. आणि आता जो सतरा संदर्भ येतोय की शिवाजी महाराजांचे सतरा अंगरक्षक होते, तर महाराज जेव्हा आग्रा भेटीसाठी गेले होते तेव्हाचा तो संदर्भ आहे. आता ते तेव्हा मुघल राजवटीमध्ये तेव्हाच्या चित्रकारानं काढलेलं एक चित्र आहे, ते मी महाराष्ट्रात दाखवणार आहे. त्या चित्रामध्ये ज्यांना दाढी आहे अशा पद्धतीचे ते अंगरक्षक आहेत. तर अगदी तोच ते जे चित्र आहे ते थोडंसं आणखी आत्ताच्या भाषेमध्ये झूम इन करून बघितलं तर तिथे कपाळावरती छोटा छोटासा टिळा दिसतो आणि कानामध्ये भिकबाळी आहे. त्यामुळं ते खरोखरच Muslim अंगरक्षक होते का असा सगळा एक चर्चेचा भाग. पण असं असून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर, कारण आपल्याकडे तुळोजी भोसले यांनी शिवाजी महाराजांच्याकडं जो सिद्धी बाबा नावाचा मुलगा, तो तसा आफ्रिकन आणि अरब अशा संयोगातनं आलेला, तो त्यांच्याकडे दिला होता शिवाजी महाराजाकडे आणि तो शिवाजी महाराजांच्या बरोबर होता. त्याशिवाय मला जी पाच सहा नावं दिसली, सिद्धी बाबा, सिद्धी हिलाल, काझी हैदर. बरं, हा काझी हैदर ना पुढे शिवाजी महाराजांच्याच हयातीमध्ये औरंगजेबाला नंतर फितूर झाला. आता प्रश्न फक्त एवढाच आहे की तेव्हाच्या कालखंडामध्ये कंटेम्पररी शिवाजी महाराजांचं राजकारण सुरू असताना महाराजांनी असे काही निवडून अंगरक्षक घेतले होते की ती प्रचलित पद्धतीप्रमाणे असलेली गोष्ट होती? आणि आता तुम्हाला असंख्य प्रश्न निर्माण झालेत की ते मुसलमान होते की नाही, अशा अनुषंगाने ह्या प्रश्नाचं उत्तर हे वेगवेगळ्या इतिहासातले अभ्यासक यांच्याकडनं जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि त्यावेळेला शिवराम कार्लेकर, तुमचं स्वागत आहे एन डी टी व्हीमध्ये.
नमस्कार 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 नमस्कार.
मी शिवरामबद्दल असं म्हणतो की अत्यंत ऑब्जेक्टिव्हली, त्रयस्थपणे इतिहासाचं आकलन करण्याची क्षमता ज्या व्यक्तीमध्ये आहे अशा काही थोड्या व्यक्तीपैकी शिवराम आहे. आणि म्हणून मला शिवरामचं हे जे आकलन आहे ते महाराष्ट्राने नीट सूक्ष्मपणे समजून घ्यावं असं वाटतं. आणि मग तुमची मतं ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाकूया. आकड्यापासून सुरुवात करायची, पाच सहा कसं म्हणजे पाच सहा का सतरा?
कसं आहे कसं आहे हा खरं आहे. कसं आहे, शिवाजी महाराजांकडे जी लोकं आली होती पहिल्यांदा, म्हणजे ती काय शिवाजी महाराजांच्या बरोबर पाठवली होती अशातला भाग नाही, त्याचा पुरावा आपल्याकडे सापडत नाही.
हां, बर
काही अधिकारी शिवाजी महाराजांच्याकडे दिसतात, कारण शिवाजी महाराज सोळाशे सत्तावन्न सालापर्यंत शहाजीराजांच्या वतीने राजकारभार करत होते आणि त्याच्यात त्याच्यात काही अधिकारी आपल्याला दिसतात, त्याची नावं महाराष्ट्राला उघड आहेत सगळीकडे आणि ती दोन चार नावं आहेत, ह्याच्या पलीकडे काय नावं नाहीत.
हम्म.
आणि सोळाशे सत्तावन्न नंतर शिवाजी महाराजांच्याकडे ते लोक कुठे गेले ह्याचा काय थांगपत्ता इतिहासाला सापडत नाही, नाही सांगतायत.
बर. परत पाठवले कसे आर्ग्युमेंट?
त्यांचं काय झालं पुढे हे आपल्याला माहिती नाही, इतिहासाला माहिती नाही. म्हणजे त्यांची नावं पुढे दिसतही नाहीत. सोळाशे सत्तावन्न नूरखान बेग वगैरे ही जी सगळी आहेत, ही लोकं जी आहेत त्यांचं पुढे काय झालं हे आपल्याला कळत नाही, पहिली गोष्ट. दुस
नाही, थांबा, एका प्रश्नाचं उत्तर द्या. मी जे म्हणालो की शहाजीराजेंनी शिवाजींच्या बरोबर पाठवले अंगरक्षक, हे बरोबर आहे का?
नाही ना, असं आपल्याला दिसत नाही.
ओके.
त्यांच्याबरोबर एक मंत्रिमंडळ कसं त्यांनी पाठवलेलं होतं, त्याच्यामध्ये हे असं कोणी Muslim अधिकारी पाठवला आहे तिकडनं इकडे असं काय आपल्याला दिसत नाही. काही स्थानिक प्रशासकीय अधिकारी कदाचित त्या काळात जे होते ते दिसतात आपल्याला, नाही अशातला भाग नाही, पण ती सगळी मिळून चार पाच नावं आहेत.
हम्म. हम्म.
आणि प्रश्न असा आहे की तुम्ही जर शिवाजी महाराजांचा इतिहास बघितला तर तर शिवाजी महाराजांचा मुख्य लढा कशासाठी होता हे जर आपल्याला समजत, आपण जर समजून घेतलं, आकलन जर समजून घेतलं तर त्याच्यातच आपल्याला या प्रश्नाचं उत्तर समजतं.
हम्म.
शिवाजी महाराजांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा इस्लामिक सत्तांचं राज्य होतं. मी इस्लामिक सत्तांचं राज्य होतं कशासाठी म्हणतो तर ते जे कोणी राज्यकर्ते होते ते स्वतःला इस्लामिक राज्यकर्ते म्हणून घेत होते.
हम्म. हम्म.
आपण मध्ययुगातली गोष्ट करतोय तेव्हा धर्म राजकारण या गोष्टी वेगळ्या नाही आहेत, त्यावेळी काही कॉन्स्टिट्यूशन नाही आहे, सहज जीवन आहे, आजच्यासारखं संपूर्ण लोकशाही नाही आहे त्यावेळी त्या काळच्या काळामध्ये.
हम्म.
तर आपण एक साधारण जर बघितलं तर आपण तात्पुरत्या काही गोष्टी जर बघितल्या तर स्थानिक जी प्रजा आहे त्या प्रजेचं आणि राज्यकर्ते ह्यांचे जर संबंध आपण बघत गेलो तर ह्याच्यातनं आपल्याला उलगडा होईल. उदाहरणार्थ सांगायचं तर प्रजेची भाषा राज्यकर्त्यांनी मा वापरली का, किंवा मुख्य म्हणजे राजा आणि प्रजा ह्यांच्यातले संदर्भ कसे असले पाहिजेत, तर राजाने कायम प्रजेची काळजी घेतली पाहिजे.
हम्म. हम्म.
ती जेव्हा प्रजेची काळजी घेत असताना राजा कुठल्याही धर्माचा असू दे काही असू दे, हा मुद्दा आपण गृहीत धरू, प्रजेची भाषा, प्रजेचा धर्म, प्रजेची संस्कृती, प्रजेवरती केलं जाणारं न्यायदान, त्याच्यानंतर प्रजेचा राजकारणातला असलेला सहभाग, ठीक आहे, आणि प्रजेवरती जे काही कर लावले जातात त्यामागचे हेतू, हे जर आपण सगळे तपासले तर ह्याच्यातनं आपल्याला राजा आणि प्रजेचं नातं काय आहे हे कळून येतं.
हम्म. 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 हम्म.
सो इस्लामिक राज्यकर्ते जेव्हा जेव्हा होते तेव्हा आपल्याकडे मुघलांच्या बाबतीत जर आपण त्या काळातलं बघितलं तर मुघलांनी त्यांची भाषा ही कायम पर्शियन वापरली. स्थानिक लोकांच्या भाषा म्हणजे मुघलांची जर तुम्ही फरमानं बघितली तर तुलनेत द्विभाषिक फरमानं कमी आहेत.
हम्म.
त्यांनी कायमच पर्शियन भाषेचा ह हट्ट धरला. मराठी भाषेमध्ये त्या काळात पर्शियन भाषेचं प्रमाण, शब्दाचं प्रमाण हे साठ टक्क्याच्या वरती दिसतं. राजवाड्यांनी ते काढलेलं आहे, ते नव्वद टक्क्यापर्यंत गेलेलं आहे काही पत्रामध्ये.
हम्म.
म्हणजे मराठी पत्रामध्ये भाषा किती गेली? नव्वद टक्के गेली.
हम्म.
कुठली भाषा? पर्शियन भाषा नव्वद टक्के गेली, म्हणजे भाषा गेली. दुसरी गोष्ट प्रजेची जी संस्कृती आहे, म्हणजे संस्कृती म्हणजे आपण ह्या अर्थाने घेऊ की प्रजेचा जो धर्म आहे, प्रजेची जी जी काही धार्मिक स्थळं आहेत प्रजेची, ही ही कायम इस्लामिक राज्यकर्त्यांनी यांना कधी फारसं स्थान दिलेलं नाही.
हम्म. हम्म.
कायम तिथे प्रजेचा जो धर्म आहे त्यांची धर्मस्थळांचा उच्छाद कसा करता येईल, आपला धर्म कसा दामटावता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
तिसरी गोष्ट मी म्हटलं तसं की प्रजेमध्ये असलेलं स्थानिक लोकांचं जे प्रमाण आहे, म्हणजे आता आपल्याकडे मुघलांचं प्रमाण उपलब्ध आहे, तर मुघलांकडे तुम्ही अगदी अकबरापासून ते औरंगजेबापर्यंत जर एकूण त्यांचे मनसबदार बघितले आणि त्यातनं हिंदू मनसबदार जर प्रयत्न केला काढून घ्या घ्यायचा तर ते साधारण प्रमाण अगदी पंधरा सोळा टक्क्यापासून, अकबराच्या काळात पंधरा सोळा टक्के आहे आणि तिथपासून ते बावीस टक्क्यापर्यंत जातं आणि औरंगजेबाच्या काळात ते तेहतीस टक्क्यापर्यंत जातं.
हम्म. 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 हम्म.
ते कधी जातं? जेव्हा औरंगजेब सोळाशे त्र्याऐंशीला भारता सोळाशे एक्याऐंशीला जेव्हा त्याने दक्षिणेमध्ये मोहीम काढली मराठ्यांच्या विरुद्ध दक्षिण जिंकण्यासाठी, तेव्हा ते आलेलं प्रमाण आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे बहुसंख्याक लोकसंख्या कोणाची आहे? ऐंशी टक्के हिंदूंची लोकसंख्या आहे आणि त्याच्यावर त्यांचं प्रतिनिधित्व किती आहे? तर वीस टक्के, पंचवीस टक्के. ते सुद्धा वरच्या क्रमांकाचे लोक बघितले तर ते कमी आहे. म्हणजे मी ह्या तुम्हाला तीन गोष्टी सांगितल्या.
हम्म.
चौथी गोष्टी, प्रजेवरती त्यांनी जे कर लावले, कर किती लावले ह्याला ह्याच्यावरती तुम्ही चर्चा करू शकता.
हम्म.
तीस टक्के लावले, पन्नास टक्के लावले, ते का लावले? तुम्ही एका विशिष्ट धर्माचे नाही आहे.
नाही पण नाही पण असं नाही, आपण पहिला मुद्दा क्लिअर झाला की शहाजीराजेंच्या बरोबर शहाजीराजेंनी शिवाजी महाराजांच्या बरोबर Muslim पाठवले अंगरक्षक की नाही त्याच्यावर ओके.
हम्म हम्म नाही आहे, नाही असं. हा,
आता दुसरा मुद्दा जो आत्ता चर्चेत आहे तो म्हणजे त्यांच्याबरोबर सतरा अंगरक्षक होते, त्याबद्दल इतिहास काय सांग?
हो हो, असा काही आकडाच सापडत नाही. मुळात अंगरक्षकांची जी जी नोंद मिळते आपल्याला, शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांची जी नोंद मिळते ती विश मुख्यत्वे करून शिवभारतामध्ये मिळते.
हम्म. हम्म.
ते सुद्धा अफजल खानाच्या भेटीच्या संदर्भात जी झालेली दिसते आणि ती भेट सशस्त्र आहे. म्हणजे अंगरक्षक घेऊन जायचं कारण काय, तर ती ठरवून केलेली सशस्त्र, दोघांनी शस्त्र आणायची आहेत असं ठरवून ती भेट केलेली आहे.
हम्म.
आणि त्यामध्ये दहा अंगरक्षकांची नावं आहेत, त्याच्यात एक दोन मुसलमानांची नावं आहेत, बाकी कोणीही नाही. तो सुद्धा जो म्हणाला आहे तुम्ही सिद्धिलाल वगैरे हे लोक, हे क्रीतपुत्र आहेत, म्हणजे विकत घेतलेला मनुष्य आहे त्यांच्याकडनं, म्हणजे तो शिवाजी महाराजांकडे विकत आलेला एखाद दुसरं असं उदाहरण आहे.
हम्म.
ह्याच्यावरनं ती जी पंधरा नावं कुठनं आली, ही पंधरा नावं आली कुठनं अंगरक्षक म्हणून?
हम्म.
आता जशी आपल्याकडे एक पद्धत आहे की अंगरक्षक घेऊन तुम्ही फिरता सिक्युरिटी पॉईंट ऑफ व्ह्यू, तेव्हा शिवाजी महाराजांच्या काळात होती का? ह्याला इतिहासाला आपल्याला काही मिळत नाही की कायम शिवाजी महाराज अंगरक्षक घेऊन फिरायचे का, असेलही नसेलही, पण आपल्याकडे माहिती नाही आज इतिहासामध्ये की अशी एक व्यवस्था होती की अंगरक्षक घेऊन मनुष्य फिरत असेल.
हम्म.
सिक्युरिटी होती नाही अशातला भाग नाही असावी, कारण पेशवे काळात तशी दिसते. परंतु त्याच्यात ही जी पंधरा सोळा नावं आली, ही आली कुठून? प्रश्न हा आहे.
पण मग आली कुठून?
हेच मी विचारतोय की आली कुठून?
नाही पुन्हा तेच.
पंधरा पंधरा लोकांची नावं सांगा ना, हे पंधरा अंगरक्षकच म्हणून आहे त्याची नावं सांगा.
कोणी सांगत नाही.
नाही, पण शिवभारतमध्ये पन्हाळ्याच्या वेळामध्ये जे एका मुस्लिमांनी दाखवलेला जो पराक्रम आहे, काही लोक म्हणतात की हम्म.
हो, हां, कुठल्या मुस्लिमाने पराक्रम दाखवला? नाही दाखवलाय. शिवभारतात असा कुठे उल्लेख नाहीये की मुस्लिम माणसाने खूप मोठा पराक्रम दाखवला असा.
हम्म.
<coughs> दाखवा मला कुठल्या अध्यायामध्ये नाहीये.
मग शिवाजी महाराज आणि मुस्लिम काय सैनिक असतील किंवा शत्रू सैन्याबरोबर तर त्यात तो संदर्भ आहेच बऱ्याच ठिकाणी, ते संबंध कसे?
हम्म. शिवाजी महाराज आणि मुस्लिमांचे, हे बघा, शिवाजी महाराज कोण होते?
हम्म.
हिंदू राज्यकर्ते होते.
हम्म.
हिंदू मनुष्य मुळात सहिष्णू असतो. म्हणजे सहिष्णू मी जेव्हा हिंदू म्हणतो, हिंदू धर्मामध्ये, आता इथे धर्माचा प्रश्न आला, धर्मामध्ये हिंदू धर्मामध्ये दुसरा धर्म मारून टाकला पाहिजे दुसऱ्या धर्माच्या मनुष्याला, त्याला आयुष्यातनं संपवलं पाहिजे किंवा त्याने आमचा दास म्हणून राहिलं पाहिजे, ही संकल्पनाच नाही. तुम्ही जगा, आम्ही जगतो, आमच्या धर्माचं पालन आम्हाला करू द्या, तुमच्या धर्माचं पालन तुम्ही करा. ही वैयक्तिक भूमिका हिंदू किंवा कुठल्याही हिंदू राजाची भूमिका ही बऱ्याच अंशी अशाच प्रमाणामध्ये आहे.
हम्म.
प्रश्न कुठे आहे? ही भूमिका इस्लामिक राज्यकर्त्यांची नाही आहे.
हम्म.
इस्लामिक राज्यकर्त्यांनी जर असं म्हटलं असतं की तुमच्या धर्माचं तुम्ही पालन करा, आमच्या धर्माचं आम्ही पालन करतो, आपण धार्मिक वाद जो आहे तो ठेवणारच नाही, आणि मग तर प्रश्नच मिटला असता. भारताच्या इतिहासातला हाच मुख्य हम्म हम्म हम्म
बरं, ती जी चार पाच नावं येतात शिवाजी महाराजांच्या अनुषंगाने मुस्लिम धर्मियांची, ती कुठल्या संदर्भात येतात?
हम्म ती स मी म्हटलं तसं की काही नावं जी येतात मुख्यत्वे करून ती जेव्हा शिवाजी महाराज इथले प्रतिनिधी म्हणून काम करत होते शहाजी राजांचे म्हणून, त्याच्या संदर्भात इथे काही ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये असणारे ऑफिसर येतात. जसं आता तुम्ही जे दोन बोललात तसं सिद्धी हिलाल वगैरे ही लोकं क्रीतपुत्र आहेत म्हणून ती येऊन जाऊन येऊन जाऊन सगळी नावं दिसतात.
हम्म.
ही चार पाच नावं. पुढे काही काही नावं अशी दिसतात की त्यांना एक नूरखान नावाचा एक मनुष्य सापडला होता, पंचवीस लोकं घेऊन तो मनुष्य शिवाजी महाराजांकडे आलेला होता.
हो हो.
ही एक तीन चार नावं. आणि त्याच्यानंतर नेव्हीवरती शिवाजी महाराजांच्या नेव्हीकडे एक दोन मुस्लिम अधिकारी दिसतात.
हम्म.
म्हणजे सगळं. आणि काजी हैदर म्हणून एक शिवाजी महाराजांकडे मनुष्य होता, तो प्रा आपण असं म्हणू शकतो की शिवकाळामध्ये शिवाजी महाराज असेपर्यंत तो प्रामाणिक होता. औरंगजेबाने त्याला पकडलेला होता आणि त्या पकडलेला असताना पर्णाल पर्वत महात्म्यामध्ये त्याचा उल्लेख आहे, तो तेव्हा औरंगजेबाला फितूर झाला नाही. तो फितूर का झाला माहीत नाही, इतिहासाला माहीत नाही.
पण तसा तो पारसनीस आहे, म्हणजे पर्शियन भाषेचा अभ्यासक आहे आणि पुन्हा इस्लामच्या अनुषंगाने जो काही आकलन करायचं आहे शिवाजी महाराजांना राज्यकारभारात कुठे मदत करण्याच्या दृष्टीने,
हा, त्यामुळे नाही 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 काही लोक ट्रान्सलेटर म्हणून लागतात.
हा मग तो तसा पारसनीस आहे ना.
सो बस, म्हणजे त्याचं काम काय आहे की हे प
पण तो तिकडे धर्माच्या अनुषंगाने पण त्याच्या धर्माच्या अनुषंगाने काही महाराजांना मदत करत असावा ना, काझी पण आहे तो.
नाही ना सांगता येत, सांगता येत नाही. आता काजीचं काम कसं आहे तिकडे न्यायदान करणं हे टेक्निकल काजीचं काम जरी असलं तरी ट्रू कॉपी करण्याचं कामही काजीचंच असायचं.
बरोबर, अर्थात.
कुठल्याही कागदपत्रामध्ये जर ट्रू कॉपी करायची आहे तर ते काम असावं.
हम्म, हम्म,
तर त्याचं स्कोप ऑफ वर्क काय होता इतिहासाला माहिती नाही.
हम्म,
ठीक आहे, आता काझी नाव पण असतं, काझी जशी पोझिशन आहे तसं नाव पण असतं. Over the period of time ते नाव म्हणून सुद्धा येतं. ते दरवेळी तो काझीच असला पाहिजे असं तर त्याचा स्कोप जो काय दिसतो तो मुख्यत्वे करून शिवाजी महाराजांच्या बाबतीत पर्शियन पत्रव्यवहार करण्याचा.
हम्म.
म्हणजे तुम्हाला सांगतो, असे पर्शियन पत्रव्यवहार करणारे लोक होते पुढच्या काळात सुद्धा मराठ्यांकडे होते, असं नाही म्हणत मी, हिंदू लोक होते.
आणि सय्यद बंडा वगैरे जो संदर्भ येतो,
तो बडा सय्यद, तो शिवाजी महाराजांकडे नव्हता, तो अफजल खानाकडे होता.
नव्हता.
आता मूळ प्रश्न इकडे येतो की आपल्याला काय बघायचं आहे की हा वाद नेमका काय आहे.
हम्म.
म्हणजे शिवाजी महाराजांकडे मुस्लिम अंगरक्षक होते, शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम होते, मग काही म्हणतात सत्तर टक्के मुस्लिम होते, साठ टक्के, ह्यातनं साध्य काय करायचं आहे?
नाही, तो प्रश्न नंतर शेवटच्या भागात घेऊ, पण आधी या प्रश्नाची उकल करू.
हां हां
जेव्हा जेव्हा शिवाजी महाराजांनी मुघलांकडचे किंवा आदिलशहाकडचे किल्ले घेतले तेव्हा तेव्हा तिथला जो मुस्लिम किल्लेदार होता त्याला तर आपल्याबरोबर घेतलेलं आहे महाराजांनी.
हम्म हम्म ह्याचे ह्याचे तपशील मिळत नाही. असेलही घेतलेलं, नसेलही, तपशीलच मिळत नाही तर तुम्ही बघा काहीतरी ते तपशील असेल त्याच्यावरनं तुम्ही तर्क काढू शकता. आज माझ्याकडे तपशीलच नाही की किती मुसलमान अधिकारी होते, किती अधिकारी होते. एक दोन नोंदी दिसतात की औरंगजेबाने काही भाग घेतल्यानंतर काही लोक औरंगजेबाकडे निघून पण गेले शिवाजी महाराजांच्या, नाही नाही शिवाजी महाराज असताना सुद्धा काही लोक निघून गेलेले आहेत.
हम्म. पश्चात असतानाच.
त्यांचे the selected document of Aurangzeb reign नावाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये दिसतात कागदपत्रात काही लोक.
हम्म.
पण मी म्हटलं तसं की त्याच्यामध्ये की इतकेच अधिकारी होते आणि इतके मुसलमान होते ह्याचा डेटा नाही आज आपल्याकडे.
नाही, पण शिवाजी महाराजांनी सुद्धा इतका सूक्ष्म विचार केलेला नसेल ना की मी मुस मुस्लिमांना बरोबर आपल्या बरोबर घेऊ की नको.
कुठला? आता त्याच्यात ह्याचं उत्तर असं बघायला पाहिजे, आपण अशा दृष्टीने बघायला पाहिजे की त्या काळात बघा हिंदू मनुष्याने कधी इस्लामचा अभ्यास केलेला नसतो, सर्वसाधारणपणे हेच मत आहे.
हम्म.
त्याच्या दृष्टीने मी म्हटलं तसं की इस्लाम काय असतो किंवा मुस्लिम लोक काय असतात की त्यांच्याशी जे कोणी मुस्लिम व्यवहारात वागणूक जे करतात त्याच्या आधारावरती करतात. आता शिवाजी महाराजांच्या बाबतीत काय दिसतं आपल्याला की शिवाजी महाराजांना एक गोष्ट कळली होती की हे जे कोणी राज्य करतेत ती त्यांची भाषा थोपवतायत, गोब्राह्मणाचं प्रतिपालन असताना ते गाय मारतायत, त्याच्यानंतर धर्म बाटवतायत, धर्मस्थळं हे करतायत, आपली भ्रष्ट करतायत.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांना एवढं माहिती होतं की मुसलमान मनुष्य हे असं करतात. त्याचे दोन तीन उदाहरणं आहेत आपल्याकडे, पुरावे आहेत. उदाहरणार्थ सांगायचं तर त्यांनी आपल्या भावाला लिहिलेल्या पत्रात हे सगळ्यांना माहिती आहे की मुस्लिम सैन्यात लोक असतील तर तुला जय कसा मिळेल असा एक उल्लेख लिहिलेला आहे.
कोणाला?
दुसरा व्यंकोजीला दुसरा उल्लेख सांगतो.
व्यंकोजी लिहिले बघा.
दुसरा उल्लेख असा आहे की छत्रप्रकाश जो आहे, जो बुंदेलखंडातल्या छत्रसालाने लिहिलेला आहे लाल कवीने, त्याच्यामध्ये शिवाजी महाराज आणि बुंदेला ह्यांचा एक संवाद आहे. आणि तेव्हा शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे की आपण रक्षण केलं पाहिजे गायींचं आणि ह्या सगळ्या गोष्टींचं. म्हणजे धर्मा हिंदू धर्माचे तत्कालीन हिंदू धर्माच्या ज्या संकल्पना आहेत, म्हणजे धार्मिक दृष्टीने जे काही आपल्याला आपल्या धर्माचं पालन करू देण्याच्या, आणि तो काळ मध्ययुगीन आहे, मी परत सांगतो, मध्ययुगीन काळातल्या हिंदू धर्माच्या ज्या संकल्पना आहेत त्या शिवाजी महाराज काय म्हणतात ते त्याचं पालन करत होते.
नाही, पण मग अडचण तीच आहे की आत्तापर्यंतचा इतिहास जो तुम्ही आणि मी शिकलो तो अलीकडच्या काळामध्ये बदलण्याचे प्रयत्न सुरू झालेत असेच जर म्हटलं जातं त्याच्यात तथ्य नाही आहे का?
हम्म हम्म
कारण सगळ्या इतिहासकारांनी जवळपास शिवाजी महाराजांचं जे चित्र महाराष्ट्राला समोर आणलेलं आहे ते सहिष्णू असलेला राजा आहे.
हम्म हम्म मग हिंदू माणूस सहिष्णूच असतो ना. सहिष्णूचा अर्थ काय? तुमच्या धर्माचं तुम्ही पालन करा, माझ्या धर्माचं पालन. सोप्या भाषेत सांगायचं तर काय, स्वधर्म स्वधर्माभिमानी आणि परधर्माबद्दल आदर.
हा हिंदूंना कधीही कधीही हा ही समस्या नव्हतीच हिंदूंकडे. तुम्ही अगदी अलीकडचा सुद्धा जरी इतिहास काढायला बघितलात तरी हिंदू मनुष्य कधी मला मुस्लिम मनुष्य नको असं म्हणत नाही, तो एवढंच म्हणत असतो.
हम्म.
आजही कट्टर हिंदुत्ववादी म्हणून घेणारे लोक सुद्धा जर तुम्ही गेलात आणि त्यांच्याशी तुम्ही वैचारिक चर्चा केली तर ते कायम म्हणतात.
नाही, आता अलीकडच्या कट्टर हिंदुत्ववाद्यांचा जो काही सार्वजनिक हायदोस आहे, अपवादात्मक गोष्टीबद्दल बोलतोय मी.
नाही, तो, तो सोडून द्या ना तो, त्यांची वैचारिक भूमिका बघा.
हम्म.
तुम्ही वैचारिक भूमिका काय आहे?
नाही, त्याच्यामुळं समाजामध्ये एक धर्म धर्म विभाजन सुरू झालंय.
तुम्ही ज... नाही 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 तुम्ही जगा.
आणि आत्ता म्हणूनच तो जो तुमचा मगाशीचा मुद्दा होता तो त्या धार्मिक परिप्रेक्ष्यामध्ये आत्ताच्या वातावरणामध्ये जर असं कुणी म्हणत असेल की शिवाजी महाराज हे अल्पसंख्याकांना सुद्धा प्रिय होते त्या काळामध्ये, आणि समजा ती लिबर्टी आहे, चित्रपटासाठी घेतलेली लिबर्टी आहे, आक्षेप काय?
हम्म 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 चित्रपटात काय पाहिजे काय नाही पाहिजे माझा अभ्यासाचा विषय नाही. माझं काम काय आहे साहेब, इतिहासात काय आहे, मला तुम्हाला काय वाटतं हा विषयच गौण आहे.
हम्म.
शिवाजी महाराजांना काय वाटत होतं, त्या त्या काळच्या राज्यकर्त्यांना काय वाटत होतं, हिंदू म्हणून घेणाऱ्या त्यांना काय वाटणं हे सांगणं काम आहे.
हम्म.
ठीक आहे. सो माझं म्हणणं
मग आता तुमचं काय म्हणणं की हा विषय आत्ता का आला मग?
हा आता का आला, पिक्चरच्या अनुषंगाने कदाचित आला असेल, ह्या चर्चा आजच नाही येते.
हम्म.
तुम्ही गह खरेंनी पहिला निबंध लिहिलेला आहे की शिवाजी महाराजांच्या काळच्या राज्यामध्ये किती मुसलमान अधिकारी होते. हा गह खरेंचा पहिला प्रश्न आहे.
ठीक आहे, मग गह गहकऱ्यांच्या अनुषंगाने, कारण इतकं मोठं नाव तुम्ही घेतलंय म्हणून, गह खरेंनी काय लिहिलंय आणि तो
गह खरे सोड हा हा की गह खरेंनी एवढंच म्हटलं की एवढी साधारण नावं दिसतात, त्याच्या पलीकडे नावं दिसत आहेत, बारा तेरा नावं आहेत सगळी मिळून, आणि त्याच्या पलीकडे ते म्हणतात काय साप सापडतच नाही.
किती नावं सांगितली ग?
आता मी तुम्हाला गंमत सांगतो की शिवाजी,
बघा, आता सतरा पासून बारा तेरा पर्यंत आलोय आपण.
हो बरोबर आहे ना, बस नाही नाही हा प्रश्न सतराचा नाही आहे राहुलजी, हा प्रश्न सतराचा नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याच्या मागे एक मोठा सिस्टमॅटिक विचार आहे की शिवाजी महाराज हे मुस्लिम प्रिय होते.
हम्म. हम्म.
मॉडर्निटीच्या कन्सेप्टमध्ये त्याच्यामध्ये मी मूळ माझ्याकडे मूळ मुद्द्याकडे यायचं कारणच ते होतं की त्यातनं काय दाखवायचं आहे हे नॅरेटिव्ह सेट करून की हे वाद औरंगजेब असू दे, शिवाजी महाराज असू दे, हे राजकीय वाद आहेत, हे राजकीय वाद नाहीत.
हम्म. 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 हे धार्मिकच आहेत असं तुम्हाला.
कारण धर्म आणि राजकारण वेगळं नाहीच आहे ही संकल्पना मध्ययुगामध्ये. राजा हा धर्माचा प्रमुख आहे, राजा हा राज्याचा प्रमुख आहे. म्हणजे राजकारण आणि धर्मकारण ह्या संकल्पना मॉडर्न याच्यामध्ये आपण ज्या तऱ्हेने आज घेतो त्याच्यावर अनेक आर्ग्युमेंट्स आहेत, पण मुख्यत्वे करून हे सगळं दिसतं.
हम्म. तशाच नाही. हम्म.
हे मध्ययुगात नाही आहे.
हम्म.
मी म्हटलं तसं की तुम्ही अगदी गृहीत धरू, आपण धर्म बाजूला ठेवू, पाच मिनिटासाठी धर्म बाजूला ठेवू.
हम्म. हम्म.
मी हे चार पाच उदाहरणं तुम्ही दिले. एक उत्तम राज्यकर्ता आहे, लोकांचं त्यामध्ये असलेलं प्रतिनिधित्व किती आहे हे काढा ना तुम्ही. लोकांवरती लावलेले कर कोणत्या कारणासाठी आहेत, किती कर ह्याच्यामध्ये मला जायचंच नाही.
हम्म.
ठीक आहे. तिसरी गोष्ट, धार्मिक स्थळं जी आहेत, लोकांचे उत्सव आहेत, लोकांच्या भाषा आहेत, किंवा ह्या सगळ्या, किंवा न्यायदान देताना न्यायदान देताना डिफरन्स केलेला आहे ना. आदिलशाही कागदच आहे, उत्तरकालीन असला तरी एक कागद आहे की मुसलमानाने एक गुन्हा केला असेल तर त्याला माफ करावं, हिंदूने केला असेल तर त्याला जाचक शिक्षा शिक्षा द्यावी, प्रेफरन्स मुसलमानांना द्यावा. राजकारणातलं प्रतिनिधित्व जे आहे, बहुसंख्याक लोकांवरती तुम्ही प्रजेवरती राजकारण करताय, प्रजेच्या वरती राजा प्रजेसाठी कारक आहे ना दोन्हीकडे.
हम्म. हम्म.
मग का नाही दिसत मुघलांकडे आपल्याला प्रतिनिधित्व? एम अथार अलीनी तर सगळा आकडा दिलाय. बरं, एम अथार अली हे काय उजव्या विचाराचे नव्हते, हे हे तिकडचे उत्तरेतले मोठे अभ्यासक होते. त्यांनी तर अगदी पर्शियात जन्मलेले किती, तुर्कस्तानात किती, सगळं सगळं सगळा आकडा दिलेला आहे. आणि तो आज नाही, अनेक वर्षापासून दिलेला आहे. The nobility of Mughal under Aurangzeb.
नाही, पण तेव्हा अल्पसंख्याक राज्यकर्ता हा आपल्या आजूबाजूच्याच लोकांना ठेवेल ना, बरोबर?
का बरं असं का असावं? मग इथेच प्रश्न आहे ना, ह्याचं समर्थन कसं होऊ शकतं? का ठेवेल? जर तुम्ही जर धर्म तुम्हाला नको आहे, तुमचा धर्म हा मुख्य राजकारणाचा हेतू नसेल, तर तुम्ही जो चांगला आहे, जो तुमच्यासाठी काम करतो त्याला तुम्ही घेतलं पाहिजे तुमच्याबरोबर, किंवा चांगल्या माणसांना हेरून तुम्ही त्यांच्याबरोबर घेतलं पाहिजे, बरोबर आहे ना?
हम्म.
हे चूक आहे का सांगा? प्रश्न मला जो विचारला जातो की हे महाराजांचं यो धोरण योग्य होतं अयोग्य होतं, ह्याच्याऐवजी जे इस्लामिक ज्याला आपण म्हणतो ना धोरणाचे जे आजही चाहते आहेत, ज्यांना आजही सातव्या शतकात जगायचं, त्यांना तुमच्यासारख्या पत्रकारांनी विचारलं पाहिजे की हा अट्टहास कशासाठी? एवढं सगळं सांगण्याचा अट्टहास म्हणजे शिवाजी महाराजांना तुम्हाला काय करायचं आहे? सेक्युलर करायचं आहे, बरोबर आहे? कुठल्या कॉन्टेक्समध्ये सेक्युलर करायचं? मॉडर्न कॉन्टेक्समध्ये सेक्युलर करायचं. मग त्याच्यासाठी काय ठरवायला लागेल की महाराज मुस्लिम प्रिय होते, कुठलाही
म्हणून तुम्हाला असं वाटतं की आता ही चर्चा त्या अनुषंगाने जास्त.
हा नाही, ही आजची चर्चा नाही आहे राहुलजी, ही वेळोवेळी होत असते महाराष्ट्रामध्ये. ही चर्चा वीस पंचवीस वर्षापासून हे नॅरेटिव्ह आहे. ह्या नॅरेटिव्हचं मूळ महाराष्ट्रात नाही, ह्या नॅरेटिव्हचं मूळ जे आहे हे डाव्यांनी सुरू केलेलं आहे. मी तुम्हाला एक चांगलं पुस्तक सांगतो, कधीतरी पुस्तक ते वाचा सगळ्यांनी, हरबन्स मुखिया. माझ्या मते दुसरी गोष्ट रोमिला थापर आणि बिपिन चंद्रा या तिघांनी म्हणून कम्युनलायझेशन ऑफ इंडियन हिस्ट्री नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. माझ्या एका मित्रानेच परवा पाठवलं.
अच्छा, रोमिला थापरांचा काय बदल झाला की काय हल्ली?
हल्लीचं काय माहिती नाही त्याला, नाही पण ह्याच्यात त्यांनी असं दाखवलं की धर्म हे नव्हतंच राजकारणामध्ये, ही सगळी राजकीय लढाई आहे.
ठीक आहे.
एकदा तुम्ही राजकीय लढाई जाहीर केलीत की तुम्ही ज्या ॲट्रॉसिटी केलेल्या आहेत under the name of religion, ते सगळे माफ होऊन जातात.
Thank you so much Shivram, thank you so much. शिवरामने एक विचार मांडला, असा जो विचार आहे त्याला मी पुढे आणखी ह्या अनुषंगाने विचार करणारे अल्पसंख्या म्हणजे मुस्लिम समुदायातले सुद्धा अभ्यासक जे आहेत ते आणि महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये अभ्यास करणारे ते, अशा सगळ्या इतिहासकारांना घेऊन मी तुमच्यासमोर ही चर्चा घडवून आणणार आहे. मला असं वाटतं की आत्ताच्या परिप्रेक्ष्यामध्ये हे विषय पुन्हा पुन्हा का येत आहेत ते समजून घेण्यासाठी अशा चर्चा फार महत्त्वाच्या आहेत. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.